2.5 साल में जो मेघना दीदी ने काम करे, ये 30 साल में भी नहीं हुआ. उस से हमारी चॉइस मेघना दीदी.
जे रनिंग आमदार आहे त्यांनी एक सुद्धा उद्घाटन केलेलं नाही आणि एक सुद्धा साधं नालीचं सुद्धा काम केलेलं नाही.
किती दिन मतदारसंघ में काम करेंगे?
100%.
तो अनेक चान्सेस आहेत तुमचे.
100%.
हॅट्रिक मारने वाले हो.
100%.
ठराव देतात त्यांचे नावं स्वतः तिथून यादीतून काढणारे लोकही तालुक्याचे आमदार आहेत.
काटाकाटी नाही त्याच्यामध्ये, स्वप्नील तशी काटाकाटी नाही.
आजच्या कंडिशनला गाव इथं Jintur तालुक्यामध्ये कित्येक ग्रामपंचायती या राष्ट्रवादीच्या आहेत आणि बीजेपीच्या आहेत. राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायतीला का कामं दिली जात नाहीत हे आता काढायला हवं त्यांना.
लाडली बहीण योजनेवर काय मत?
हे काय, हे समजा दिवसा ढवळ्या लोकांना समजा हे अंधारामध्ये पैसे देतात इलेक्शनच्या तोंडावर.
लाडली योजना सगळ्या भाई बहन को पैसे नहीं दे रहा और ये मोदी है तो 1500 रुपये महीना दे रहा.
शेतकऱ्याला पैसे एवढे पैसे आलेत की गव्हर्नमेंट आतापर्यंत कोणते दिले नाहीत. काँग्रेस एवढे 60 वर्षे होतं तरी काय रुपया द्यायला नाही.
डीपीडीसीची बैठक झाली, सत्ताधारी पक्षाला डीपीडीसी मध्ये 90 कोटीच्या आमदाराला सत्ताधारी आमदाराला दोन्हीकडे दिले, मग बाकी तालुक्याचं काय हे सत्ताधाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. सत्ताधारी आमदार
बघा तुम्ही तालुक्याचं बघा ना, बाकीच्या तालुक्याचं काय घेणं देणार
नाही. जर महाराष्ट्राचा विषय निघतो, लाडकी बहीणचा विषय निघतो तर तो महाराष्ट्राचा विषय निघतो. मग महाराष्ट्राचा विषय निघाला, तालुक्याचा काय जिल्ह्याचा विषय निघाला.
दाखवा मला कोण बेरोजगार.
हे बघा मागात तुमच्या बेरोजगार माणसं आहे.
मी आहे बेरोजगार सध्या, डिग्री घेऊन नोकरी नाही. 2 कोटी 2014 पासून आतापर्यंत 2 कोटी रोजगार झालेच नाही. 1 लाख तरी रोजगार निर्माण करा म्हणा.
आपण Jintur selu विधानसभेचा आढावा घेण्यासाठी निघालो आहेत आणि हा तुम्ही बघू शकता, हा जिंतूरला जाणार रोड आहे आणि इथून जो मतदारसंघ चालू होतो तो म्हणजे बोरी. आणि आपण सध्या बोरीमध्ये थांबलेलो आहोत आणि बोरीमध्ये काही गावकऱ्यांशी आपण काही संवाद साधणार आहोत की मतदारसंघात कामं झालीत नाही झालीत. इथं काही मंडळी बसलीत, त्यांना विचारूत आपण. काय नाव सर आपलं?
सोहेल.
काय करता आपण?
माझी इटभट्टी.
काय वाटतं तुम्हाला या विधानसभेला जे इलेक्शन होणार आहे, मेघनाताईंनी कामं केलीत नाही केलीत मतदारसंघात?
हा. मतदारसंघात मेघनाताईनं तर समजा काम केलं नाही. आता 5 वर्षापासून जेव्हापासून निवडून आले त्या दिवसापासून आज आमच्या बोरी गावात, बोरी शहरात एक सुद्धा त्यांच्या हाताने उद्घाटन झालेलं नाही किंवा त्यांची आमदार निधी, आमदार फंड इथं आलेला नाही. आता जे काही आहे ते अजय भैया चौधरी आणि विजय भांबळे साहेब यांनी जे काही कामं केले ते आमच्या बोरीतच केले. बाकी आमदार निधी आणि जे रनिंग आमदार आहे त्यांनी एक सुद्धा उद्घाटन केलेलं नाही आणि एक सुद्धा साधं नालीचं सुद्धा काम केलेलं नाही.
परत एकदा निवडून येऊ शकतो का नाही मतदारसंघात? कामं केलीत का नाही त्यांनी?
भरपूर कामं केले, 100% दिदीच येणार निवडून.
दिदीची येणार का निवडून?
हो.
काय काम केलं विशेष, काय काम केलं त्यांनी मतदारसंघात?
विशेष म्हणजे आता खूप खेड्यापाड्याचे रस्त्याचे कामं झालेले आहेत, गोरगरीब जनतेचे कामं झालेले आहेत, पगारीचे फायदे असो किंवा रस्त्याचे कामं असो, पुलाचे कामं.
म्हणजे दीदीने काम केलेत म्हणा.
हो, केलेत.
मग परत एकदा निवडून येणार का?
100% येणार, काळ्या दगडावली रेस आहे.
अंगद कदम.
अंगद कदम साहेब, तुम्हाला काय वाटतं, मतदारसंघात कामं झालेत का नाही झाले?
नाही, खूप कामं झाली ना. प्रत्येक खेड्यानं दिदीने समजा एका एका खेड्यामध्ये 50-50 लाखाचा फंड खिचून आणला. सुरुवातीचे 2-2.5 वर्ष असे होते की समजा ते कोरोनामध्ये गेले आणि एक सुशिक्षित आमदार म्हणून आमदार मेघना बोर्डीकर या प्रचलित आहेत समजा सुशिक्षित आमदार म्हणून, आणि त्या ॲट अ टाईम समजा जनतेच्या संपर्कात असतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी नितीन गडकरी सर असतील किंवा देवेंद्र फडणवीस सर असतील यांच्या माध्यमातून त्यांनी रस्त्याचं मोठं जाळं उभं केलं.
ओके.
त्याच्यानंतर गावात नाली, सिमेंट रोड.
काय नाव सर आपलं?
मुस्लिम संरक्षण भिंत आता झालेली आहे. आता मेन रोडवर परभणी Jintur रोड हायवेवर आता शादीखाना APJ Abdul कलामच्या नावानं एक शादीखाना हे भांबळे साहेबांनी दिलेलं आहे. आणि दुसरं तांड्यावर बोरी जे तांडा आहे त्या तांड्यावर आता एक मुस्लिम स्मशानभूमीचा प्रश्न होता.
म्हणजे विजय भांबळे साहेब आमदार नसतानाही कामं करायलेत आणि जे रनिंग आमदार आहेत ते मतदारसंघात कामं करणार.
जे रनिंग आमदार आहे ते समजा यांनी बी जे काम आणलेले ते काम कसं रोखता येईल हा, तर इथं सगळं दडपशाहीचं राजकारण आहे.
असं बापरे, दमदाटीचं राजकारण.
जे काम करणारे लोक आहेत, आता बोरीचा प्रश्न राहिला तर बोरीमध्ये अजय चौधरी समजा अजयभाई चौधरी जे काम करतात त्या कामामध्ये अडचणी कशा आणायच्या.
मेघना दीदी ने 5 साल में काम करे, 2.5 साल में, वो 20 साल में भी काम नहीं हुआ.
ऐसा काम हुआ मतलब?
हाँ, काम होगा हर खेड़े के अंदर रोड, नाली.
नहीं, वो मत बोलो आप आप जा रहे थे, आपके जो लग रहा आपको पर्सनल बोलो, क्या काम हुआ यहाँ पे आपके
शमशान भूमि. यहाँ पर शमशान भूमि का काम पहले से होया है. यहाँ जितने भी आजू बाजू खेड़े वहाँ यहाँ कैसा बहुत ज्यादा विरोध है, ग्राम पंचायत ठराव देती नहीं बोरी के अंदर. अगर काम भी तो बोरी के अंदर काम भी करने का रहा तो ग्राम पंचायत ठराव देती नहीं.
भूख अपने को लगी तो अपने खाने का रहता, दूसरे वहाँ
पर 2.5 साल में जो मेघना दीदी ने काम करे ये 30 साल में भी नहीं हुआ. उस से हमारी चॉइस मेघना दीदी.
क्या बोलते, क्या नाम अपना?
शेख मतीन.
तुमको क्या लगता है, मेघना दीदी ने मतदारसंघ में काम करेगी?
100%.
तो आने के चांसेस है चुन के?
100%.
हैट्रिक मारने वाले हो?
100%.
क्या काम करना है?
जहाँ रास्ते नहीं वहाँ रास्ते हो गए. येलरी का वो ब्रिज होगा पुल का, फिर कौन से रास्ते रहे ऐसे बताओ तालुके के अंदर जो बाकी रहे बोल के. टोटल तालुके के अंदर काम हो गए. अभी नागठाना पाटी ते गोंदला वो काम हो गया पूरा.
अच्छा, लाडकी बहीण योजना तुमचं काय मत आहे? चॉकलेट आहे का भेटणार आहे परत?
नाही, परत भेटणार.
कंटिन्यू आप 10 साल से तो मध्य प्रदेश में मिला, 5 साल से गुजरात में मिला, हाँ, फिर यहाँ भी तो मिलेगा ना. मध्य प्रदेश में 10 साल से स्कीम बराबर ना चालू है ना स्कीम, तो यहाँ भी तो मिलेगा, सरकार बनेंगे तो मिलेगा.
लाडली योजना सगा भाई भान को पैसे नहीं दे रहा और ये मोदी है तो 1500 रुपये महीना दे रहा, तो ये लगाओ ना अंदर.
अच्छी बात है.
1500 रुपये महीना आ रहा ना, कम आ रहा क्या? आज वो सगे भान को सगे भाई को पैसे मांगन तो 1000 रुपये दे बोल के दे रहा क्या? कोई नहीं दे रहा. ये मोदी के पैसे 1500 रुपये महीना आ रहा ना, और क्या होना इससे ज्यादा?
लाडक्या बहिणीचे फॉर्म तर त्यांनी योजना दूत पाठवले दिदीने.
स्वतः खर्च करून योजना दूत पाठवून प्रत्येक महिला लाभार्थ्याला ते लाडक्या बहिणीचे पैसे मिळण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या पहिले आमदार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची नोंद झालेली की बाबा त्यांनी लाडक्या बहिणीचा महाराष्ट्रामध्ये Jintur तालुका, Jintur selu मतदारसंघ 3 नंबरला आलेला आहे. की शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले हे लाडकी बहीण योजना देऊ नका म्हणून कोर्टात गेले. आणि ही जी योजना आहे महिलेला, ऐका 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 ऐका, अर्थव्यवस्थेचा बोजा पडू द्या, पण एक महिला आहे, त्या महिलेला समजा स्वतः काहीतरी करण्यासाठी, कारण पुरुष तर काय पैसा किती आला तरी आपण पुरुष आपण बाहेर खर्चितो हे करतो, पण महिला हे आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी यासाठी पैसा व्यवस्थित खर्च करते आणि ते त्या महिलेच्या जवळ पैसे जे गेले त्याचा योग्य पद्धतीनं ती हे करते, कुटुंब चालवण्यासाठी बी करते आणि लेकराच्या शिक्षणावर बी महिला खर्च करते.
नाही, हे तुम्हाला वाटतं का बरोबर काय अर्थव्यवस्थेचा बोजा पडणार की या गोष्टीचा?
हे काय हे समजा दिवसा ढवळ्या लोकांना समजा हे अंधारामध्ये पैसे देतात इलेक्शनच्या तोंडावर. इलेक्शन झालं यांना माहिती आपली काय सत्ता येणार नाही. सगळीकडे हिनं हे केलेलं, सगळं गद्दारी केलेली सगळ्या महाराष्ट्रात, सगळ्याच राजकारणाने.
काय आपलं काय नाव सर?
स्वप्नील मगर.
काय तुम्हाला काय वाटतंय या मतदारसंघात मेघनाताईंनी कामं केलीत का नाही?
आता कामं केली म्हणा तर तेवढी काय कामं नाही आहेत. बरेच कामं असे आहेत की अर्धवट पेंडिंग आहेत. आणि आता DPDCची बैठक झाली, सत्ताधारी पक्षाला DPDC मध्ये 90 कोटीच्या आमदाराला सत्ताधारी आमदाराला दोन्हीकडे दिले, मग बाकी तालुक्याचं काय हे सत्ताधाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. सत्ताधारी आमदार
आपल्या तालुक्यातच बघा तुम्ही स्वप्नील, आपल्या तालुक्यातच बघा ना, बाकीच्या तालुक्याचं काय घेणं देणं आहे आपल्याला.
नाही, जर महाराष्ट्राचा विषय निघतो, लाडकी बहीणचा विषय निघतो तर
आपल्या तालुक्याचा जिथून आणला असेल
हा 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 हा
तो महाराष्ट्राचा विषय निघतो. मग महाराष्ट्राचा विषय निघाला, तालुक्याचा काय जिल्ह्याचा विषय निघणार,
बरोबर
आपल्या तालुक्यापुरतं बोला तुम्ही.
जिल्ह्याचा विषय निघणार.
बरोबर.
त्याच्यामुळं आता ही लाडकी बहीण का आली? आज महाराष्ट्रावर एवढ्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यावर संकट आलंय, 1 तारखेला पाऊस पडलाय, अजूनपर्यंत आपत्तीग्रस्त व्यवस्थापन मधून सरकारनं कुठलीही मदत जाहीर नाही केली.
हा
सरकारला शेतकऱ्याची काळजी पाहिजे, फक्त बहिणीची काळजी म्हणायचं. आणि गेले 10 वर्ष झालं तुमचं सरकार आहे, त्याच्यामध्ये 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं होतं, पण 7.5 वर्ष हे महायुतीचं सरकार आहे.
हो हा बरोबर.
मग 7 वर्षामध्ये तुम्हाला का लाडकी बहीण आवडली नाही? त्यावेळेस बी करायचं ना, जेव्हा सरकार आलं तेव्हा त्यावेळेस तुम्ही 1,500 करायला पाहिजे होतं, का केलं नाही?
त्यांनी केलं नाही, त्यांनी केलं नाही आणि यांनी केलं तर त्यांनी आतापासून का केलं नाही? 2.5 वर्षात तर त्यांनी केलंच नाही. 2.5 वर्षानंतर यांनी जर लाडकी बहीण आणली असेल तर यांचं काय पोट दुखायला पाहिजे?
2014ला तुमचं सरकार आलं, मग 2015ला तुम्ही का निर्णय घेतला नाही? घेतलाच नाही. बरं ठीक आहे, त्याच्यानंतर सोयाबीनचं तुम्ही त्यांना विचारलं, आज सोयाबीनचा शासकीय भाव आहे 4892 रुपये आणि आज एका सोयाबीनच्या बॅगचा रेट होता 3400 रुपये. कोण्या ह्याच्यात जायचं, कापणीमध्ये पूर्ण कापणी 3000 रुपये गेलेत, फवारण्या होतात, पुन्हा पेरणी आहे, म्हणजे जोपासणी, याच्यासाठी इतका खर्च होतो आणि शेतकऱ्यांना उरतं काय? आणि आता आपत्ती झाली, अतिवृष्टी झाली, याच्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं गेलं आणि शेतकऱ्याला मदत काय देणार तुम्ही?
आमदार मॅडमनं 6000 सोयाबीनला हमी भाव द्या म्हणून मागणी केली. नाफेडचे तर खरेदी केंद्र सुरू होणारच
मागणी त्यांनी केली, सरकार त्यांचं, ते कोण थांबवलं मग त्यांना?
नाही, मग देतील ना. जरांगे पाटलाबद्दल माझं कोणतंही दुमत नाही. जरांगे पाटील जे करतात ते मराठ्यासाठी लढतात, ते आम्ही मराठा म्हणून आमचं दैवत आहे जरांगे पाटील, पण त्यांचा अर्थार्थी फायदा महाविकास आघाडीला होणार आहे.
स्वतःसाठी थोडी करायला, ते समाजासाठी लढायले. जर देवतांनी इथं आपला उमेदवार दिला तुमच्या समाजाचे, तुमच्यासाठी लढायले, त्यांनी इथं उमेदवार दिला, तुम्ही त्याला निवडून आणणार का नाही?
नाही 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 नाही, ते उमेदवार देणार बी नाहीत आणि दिला बी, ऐका ऐका ना, दिला बी तर काय माहिती आहे का, इथं कसं आहे माहिती आहे का, आमच्या Jintur selu मतदारसंघाला जे विकासाचं व्यक्तिमत्व मिळालेलं आहे आणि जे शिक्षण क्षेत्रामध्ये हुशार असून त्या 5 वर्षातला त्यांचा अनुभव पाहता आम्ही जरांगे पाटलांना उमेदवार दिला तरी त्यांच्या पाठीमागे राहणार नाहीत.
नाही दिला तर
जरांगे पाटलांना उमेदवार दिला तरी ते डायरेक्ट महाविकास आघाडीला फायद्याचं ठरण्यासाठी देतील. पण जरांगे पाटलाचा हेतू जरी साफ असला तरी त्याचा अर्थार्थी फायदा महाविकास आघाडीला होत आहे आणि त्यांना त्याच्यामुळे आम्ही
इस्रायल आणि युक्रेन आणि रशियाचं सुद्धा युद्ध पंतप्रधान थांबवायच्या मागे आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय पहा, मोदीनं खूप चांगले केलेलं आहे. आणि माझं मत आहे, मुस्लिम बांधव आहेत, माझे सगळे बांधूच आहेत, सगळे आपण भाऊ भाऊ आहेत, त्याच्याबद्दल नाही.
काही होऊ द्या, काही होऊ द्या, पण आपल्या खालच्या पातळीवर सामाजिक सलोखा ते कमी होऊ देऊ नका. आपल्या जातीवाद काय नाही करा, सगळे आपण भाऊ आहेत, हिंदू मुसलमान सगळे आपण भाऊ आहेत. हे आपल्या हा ते नाही का, ते आपल्या फायद्याचं नाही कोणाचं.
जातीवाद व्हायला नाही पाहिजे.
काय बोलता सर?
जातीवादाचा विषय आता हे नितेश राणेनं मधात एक प्रकरण केलंय, हे अशी बंदूक दाखवली, कोण्या समाजाची भावना नाही दुखवाय पाहिजे. नितेश राणेला मराठ्यांचे जरांगे पाटलाचा वीट आहे, हे कोण्या पक्षाचे, त्याच्यावर देवेंद्र फडणवीस काय बोलू शकत नाहीत, त्यांना बोलता येत नाही. आम्ही मराठ्यांना जर सपोर्टमध्ये कोणी आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर ते मुस्लिम समाज आहे आणि मुस्लिम आणि मराठा म्हणून आम्ही चलतो. आम्ही हिंदुत्व म्हणून आता चलणं बंद केलंय. का जेव्हा आमची मराठ्यांची बारी येते तेव्हा कोणते समाज आमच्या बाजूने उभे राहतात? कोणतेच नाही. ते त्यांची एक कास्ट करतात तयार आणि ते आमच्या विरोधात मोर्चे काढतात आणि जे आमच्यासोबत राहतात ते फक्त मुस्लिम असतात. मस्जिदमध्ये कोणाला जायची परवानगी नाही. आमच्या सगळ्या समाजाला त्यांनी मस्जिदमध्ये घेतलं, राहायची व्यवस्था केली, जेव घातलं. ते का केलं? तर मराठ्यांची भावना ही जातीवादाची भावना नाही म्हणून घेतलं. आज आमच्यातलाच एक आमदार आहे, मराठा आहे, स्वतःला मराठा म्हणतो तो आणि आमच्याच जरांगे पाटलावर काही वक्तव्य करतो, हे बरोबर नाही.
जरांगे पाटलांनी इथं उमेदवार दिला तर त्याला तुम्ही निवडून आणताल का?
100%.
हा?
100%. आम्ही मराठा आहे, आम्ही मराठा आहे.
कारण तो माणूस तुमच्या समाजासाठी.
जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिला, आज आम्ही कोण्याही पक्षात असू तरी आम्ही मराठा समाजाचं काम करणार.
तो लोग खारे भी और गारे भी ना, लोग खारे भी और गारे भी ना, लियो मत ना फिर।
राशन भी फुकट, हाँ?
मिड़े ने ना सबसे ज्यादा शेतकरी लाइन को लगे वाले हैं, फिर शेतकरी क्यों उठा रही 3000 स्कीम?
क्या करेंगे फिर शेतकरी? शेतकरी धक्का तो पोशिंदा है, त्याला कुठं हाल.
नहीं तो फिर शेतकरी विरोध करना ना, बैठना ना। हाँ, संविधान में सबको हक दे वाला बंद करो बोलना, शेतकरी ने आवाज उठाना शेतकरी ने।
2 साल बैठे थे, 2 साल
हाँ,
2 साल दिल्ली में बैठे थे.
बैठे थे, 2 साल दिल्ली में बैठे थे, हरियाणा के थे, उनको खलिस्तानी कहा गया, पाकिस्तानी कहा गया.
2 साल से नहीं है स्कीम। स्कीम क्या? लाडली बहन स्कीम कब से चालू है? 2 महीने से, 1.5 महीने से। वो 2 साल पीछे का क्या बढ़ू?
ये तो शेतकरी वहां आंदोलन को बैठे थे ना.
2 साल बैठे थे.
तो केंद्र सरकार का काम है ना।
हाँ, फिर केंद्र में सरकार किसकी है?
हाँ, राज्य सरकार का थोड़ी काम है।
केंद्र में सरकार किसकी है?
नहीं, राज्य सरकार का थोड़ी काम है।
महायुति की सरकार है ना केंद्र में भी.
शेतकऱ्या को मोदी के पैसे नहीं सर रहे, हर महीने में मोदी के पैसे आ रहे. शेतकरी को क्या गरज है? पानी भी आया, भाई भी गया तो कोई गरज नहीं ना उनको. मोदी के महीने को पैसे आ रहे ना, पीएम किसान के पैसे आ रहे, अभी लाडली बहन के पैसे आ गए, ये दुष्काळ के पैसे आ गए, और क्या होना? हो मला कोण बेरोजगार है?
हे बघा मागात तुमच्या बेरोजगार माणसं पाहिजे. हे बेरोजगार,
कोण
मी आहे बेरोजगार सध्या, डिग्री घेऊन नोकरी नाही. बेरोजगार म्हणले म्हणून सांगायला, बेरोजगारी आहे म्हणून राजकारणात गेलो.
बेरोजगारी म्हणून राजकारणात तुम्ही
हा, बेरोजगारी नसती तर राजकारणात मी गेलो नसतो. हे इथं बेरोजगार आहे, हे इथं बेरोजगार आहे, इथं सगळे उभे राहिलेले बेरोजगार आहेत,
समजाच्या हाताला काम आहे, धंदे आहे.
काहीच काम नाही.
शेतामध्ये तुम्ही आता शेतामध्ये माणूस भेटणार तुम्ही शेतामध्ये माणूस भेटे ना म्हणले ना, मग चला म्हणा उद्या.
2 कोटी दो-
मग आम्ही शेतात जाऊ कामाला, शिक्षण ढोल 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 होत ना.
नाही यावं लागेल ना बाबा, पैसे कमवायचे ना तर घाम गळून कुठे बी तर पैसे कमवायचे ना.
पेन करणारे माणसं आम्ही.
आता
2 कोटी वर्षाला रोजगार निर्माण करणार होते मोदी, 2 कोटी 2014 पासून आतापर्यंत 2 कोटी रोजगार झालेच नाही. 1 लाख तरी रोजगार निर्माण करा म्हणावा आधी.
मोदी आलं तेव्हापासून रोड कसे झाले? पहिले रस्ता होतो का जायला?
हे नितीन गडकरीचा आम्ही आभार मानू, मोदीचा काही विषय नाही याच्यामध्ये.
राहुल गांधी होता तेच गुत्तेदार होते.
सरकार चालवले आणि नितीन गडकरीचं आणि मोदीचं काय? अहो ऐका ना, नाही नाही, काय माहिती आहे का,
शेतकऱ्याला खलिस्तानी का म्हणण्यात का म्हणण्यात आलं? कंगना राणावत वक्तव्य आहे.
नितीन गडकरीने जे काम केले ते मोदीच्या नेतृत्वात केले का असे केले? नितीन गडकरीचे आभार मानता तुम्ही?
कंगना राणावत तुमच्या पक्षाचे आमदार आहे का नाही?
नाही नाही, आणि त्याच्यापेक्षा दुसरं ऐका,
तिनं काय केलं, पाकिस्तानी आहे म्हणले. खलिस्तान जे शिखाचे बांधव तिथं आंदोलनाला बसले होते त्याला खलिस्तानी पाकिस्तानी म्हणण्यात आलं. का म्हणण्यात आलं? त्याच्यावर का मोदींना वक्तव्य केलं नाही? शेतकरी पाकिस्तानी आहेत, खलिस्तानी आहेत, ते शेतकरी म्हणून बसले होते.
हिंदू आणि मुस्लिमामध्ये नाही, पण हिंदू मुस्लिमामध्ये द्वेष पेरण्याचं काम करतात ते.
ते शीख होते, ते हिंदू नव्हते, ते मुस्लिम नव्हते, ते शिखाचे बसलेले होते.
मग कोण हे तुम्हाला असं वाटत?
हरियाणा पंजाबचे शेतकरी बसलेले होते.
ठीक नव्हते, शेतकरी होते ते.
हा, शेतकरी म्हणून बसले होते.
जात आणू नका कोणाची.
त्यांना खलिस्तानी म्हणले आणि पाकिस्तानी म्हणले.
शेतकरी काय बोलायचं?
शेतकऱ्याला पैसे एवढे पैसे आलेत की गव्हर्नमेंट आतापर्यंत कोणते दिले नाहीत. काँग्रेस एवढे 60 वर्षे होतं तरी काय रुपया द्यायला नाही. आता मध्यवर्ती बँकेत शेतकऱ्याचे एवढे पैसे, अहो काय ते आत्महत्या करायची गरज
अहो तुम्ही असं बोला, शेतकरी लय मेले हो, आत्महत्या करतात. तुम्हाला माहिती आहे का शेतकऱ्याला आत्महत्या करायला दर किती आहे? अहो जगाचा पोशिंदा आहे तर सगळ्याला पोसायला शेतकरी.
शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरजच नाही.
ऐका सर, काय माहिती आहे काय केले का, सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीर आहे, पण गरजा जितक्या वाढल्यात की असं नाही आजच आत्महत्या करतात अशातला प्रकार नाही.
शेतकरी शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे आहे.
तुमचे मोठमोठे लीडर लोक काय करते, तेल घालते, तमाशा पाहते.
हे देखो चाचू, कैसा है, एखादा गाँव में कीड़ा रहता है, एखादा खड़ा रहता है, लेकिन क्या है मोदी जी सब जगह लोकप्रिय है.
तेव्हा तुम्ही आमच्या काय घेत नाही. वैसा हमारे भी रहते ना भाई, सबके रहते, हर समाज में, छोटा समाज रहो बड़ा समाज रहो.
मोदी
हाँ, पहले भी आए ना, दीवारा गिरे तो जब भी आए 600-600 रुपए, हजार हजार रुपए.
सगळ्याच्या हिताचं सरकार आहे, असं सरकार येणार बी नाही.
हा,
आणि बीजेपी जोपर्यंत सत्तेत आली तोपर्यंत कुठंच कोणाला कमी नाही. मजूर असो.
मोदी है अच्छा बाबा, उसको गिराने के वास्ते ये लोग कारणीभूत है. उसके लीडर, उसके जो लीडर है ना, तो वे खराब करने वाले, देश को बर्बाद करने वाले. उसके जो
वो छोड़ दो मोदी का, वो बहुत दूर का, यहाँ हुआ के नहीं काम वो बोलो, लोकल की चीजें बोलो.
लोकल इज्जत क्या करता मेघनाथ तुम क्या ना भाई, काम कर रहे हो, काम कर रहे, मगर बोरी को नहीं दी, बोरी बोरी को कुछ भी नहीं दी उन्हें.
तो क्या मेघना ताई चुन के आने वाले नहीं? काम करेगा उन्होंने? क्या काम करे, क्या काम करे? तो फिर बोरी को नहीं
यहाँ का लीडर जो है ना, अभी बात कर रही है, इनको पूछे बोरी को कितने रुपए दिए बोलना 5 साल में, पूछो उनको, अभी पूछो.
हाँ.
इथं बोरी काय माहिती आहे का, विरोधक ग्रामपंचायत आहे आणि ते इथं काम करू देत नाहीत आम्हाला. त्यांनी द्या ठराव द्या म्हणा, बीजेपीच्या कार्यकर्त्याला ठराव द्या किंवा समजा एखादा ठराव द्या आम्हाला, आम्ही काम करून दाखवू इथं बोरीमध्ये.
नाही नाही, भांबळे तेव्हा नव्हता पदावर, त्या वेळेमध्ये त्या लोकांना भांबळेने कामं केले तेव्हा तुम्ही काहून केलं नाही?
ठराव देतात म्हणाले ते.
भांबळे साहेब आज इथं आजेबायाची ग्रामपंचायत आहे, बरोबर आहे.
इथले इथले. हा हा हा
ते जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, त्यांनी हे जेवढे रस्ते केलेत का हे त्यांनी केलेत. आणि इथं ठराव देत नाहीत, ठराव देतात त्यांचे नावं स्वतः तिथून यादीतून काटणारे लोक हे तालुक्याचे आमदार आहेत.
ठराव देत का देत नाही काम करायचं म्हणजे?
तसं काटाकाटी नाहीच त्याच्यामध्ये, स्वप्नील तशी काटाकाटी नाहीच.
काटाकाटी आहे. आजच्या कंडिशनला गाव इथं Jintur तालुक्यामध्ये कित्येक ग्रामपंचायती या राष्ट्रवादीच्या आहेत आणि बीजेपीच्या आहेत. राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायतीला का कामं दिली जात नाहीत हे आता काढायला हवं त्यांना.
काहीच नाही, तसं म्हणण्याचा भाग नसतो.
का का देत नाही?
कसं असतं माहिती आहे का, राष्ट्रवादीच्या गावामध्ये बी काम करणारे आहेत आणि राष्ट्रवादीच्या गावामध्ये बी कामं दिलेली आहेत. ग्रामपंचायत आहे ती राष्ट्रवादीची ग्रामपंचायत, तिथं आता आरोग्य उपकेंद्र 90 लाखाचं चालू आहे.
हे बघा, तुम्हाला काही
एक मिनिट ऐका, मी ह्याचं उत्तर देतोय की हे राष्ट्रवादीच्या गावात कामं देत नाही.
मी कोणाच्या पक्षात नाही.
90 लाखाचं आहे का, 90 लाखाचं उपकेंद्र निवळीमध्ये चालू आहे, वर्ण्यामध्ये चालू आहे आणि ती राष्ट्रवादीची ग्रामपंचायत आहे.
हे बघा,
आमच्या मेघना बोर्डीकरनं एकही कामास पैसे घेऊन दिलेले नाही. सगळे काम टोटल फ्री. प्रत्येक गावामध्ये 50-50 लाख रुपयाचा फंड टाकला. ते आगरगाव राष्ट्रवादीचा असो कोणाचा असो, कारण तिथली जनता ऐका.
इथलं इथलं तुमच्या तुमच्या गावाचं बोला.
बोर्डीचा उच पूल पाहिजे ना, ते खालीच पूल आहे अजून.
असं आहे का? हा.
पाणी आलं की रस्ता बंद होऊन जाते इथं.
टाकला
नाही, ही गोष्ट खरी आहे.
काय खोटं बोलायचं नाही.
ही गोष्ट आम्ही मान्य करू शकतो.
बोर्डीकरांच्या गावातलं बरोबर ते.
खोटं बोल म्हणजे रिटून बोल, खोटं बोल म्हणजे रिटून बोल.
हो ऐका, कसं होतं माहिती आहे का, त्यावेळेस
हा?
आता 7 कोटीचा पूल आलेला आहे.
त्यावेळेस कसं होतं,
त्यावेळेस आम्हाला तेच अपेक्षा होती की ते पूल म्हणजे आम्हाला लय महत्वाचा होता. ते 10-20 वर्षाखालचा पूल आहे.
हा. 30 वर्षापासून आमदार स्वतः तेच पूल खराब.
नाही नाही, तेव्हा तेवढ्याच पुलाची अपेक्षा होती.
एक मिनिट, एक मिनिट ऐका, मी त्याचं उत्तर देतो तुम्हाला.
आता 7 कोटीचा पूल आलेला आहे आणि दिवाळीच्या नंतर तुम्हाला ते पूल बघायला बी
ज्यावेळेस पूल झाला होता त्याची काही एक मर्यादा असते, ऐकून घ्या, त्याची काहीतरी एक मर्यादा असती. जे जितकी खेडे जोडलेले त्या त्या हिशोबाने त्या टायमाला आम्ही इतक्या पाण्यातून जात होतो अगोदर. पण त्याच्यानंतर आमदार बोर्डीकर साहेबांनी जे पूल केला त्यावेळेस त्याची कॅपॅसिटी तेवढी होती किंवा तेवढं बजेट तेवढं होतं, त्यावेळेस तेवढा केला. त्याच्यानंतर आम्हाला एखादा दिवस कदाचित अडचण येते, कारण हे Jintur परभणी रोड एवढा मोठा बंद पडला होता. असं काही नाही की समजा पाणी आतीनच पण जास्त पाणी आल्यानंतर एखाद्यावर पूल बंद बी पडतो. आणि काय माहिती आहे का, पहिली गोष्ट बोर्डीकर साहेबांना जर गावाला दिलं तर गावालाच दिलं, तालुक्याचा काही विचार केला नाही. आणि गावाला नाही दिलं तर गावाला नाही दिलं, असं कसं तुम्ही दोन्ही कोण डोलकावा जाता?